करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
उत्तम प्रतीच्या चवीमुळे महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर गोकुळच्या दुधाचा आणि दुग्धजन्य पदार्थांचा लौकिक आहे. विशेष म्हणजे आता गोकुळ दूध संघाच्या गाईच्या तुपाचे तूप आता मुंबई प्रभादेवी येथील सिद्धिविनायक गणपती मंदिरातील प्रसादासाठी वापरले जाणार आहे. गाईच्या दुधाच्या तूप घेऊन गोकुळचे वाहन मुंबईकडे रवाना झाले. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते वाहनाचे पूजन करण्यात आले. गोकुळ शिरगाव येथील गोकुळच्या प्रधान कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत गोकुळकडून सिद्धिविनायक मंदिरासाठी 250 मेट्रिक टन तुपाचा पुरवठा करण्यात येणार आहे, असे चेअरमन डोंगळे यांनी सांगितले. सिद्धिविनायक मंदिर हे प्रसिद्ध मंदिर असून महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राबाहेरील लाखो भाविक भेट देत असतात. त्यांना ट्रस्टमार्फत प्रसाद दिला जातो. या सिद्धिविनायकाच्या प्रसादात गोकुळचे तूप वापरले जाणार आहे. हे गोकुळचे मोठे भाग्य आहे, अशा भावना चेअरमन डोंगळे यांनी व्यक्त केल्या. ते म्हणाले, गोकुळला वर्षभरामध्ये एकूण 250 मेट्रिक टन गाय तूप सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टला पुरवठा करावयाचे आहे. गोकुळ प्रकल्पाची तूप उत्पादनाची क्षमता व त्याची गुणवत्ता उच्चतम असून उत्तम गुणवत्तेमुळेच गोकुळला हा पुरवठा करण्याबाबत आदेश प्राप्त झालेला आहे. यामुळे गोकुळ व सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्ट यांच्यामध्ये ऋणानुबंध जोडले जातील. यामुळे गोकुळची मूल्यवृद्धी होण्यास मदत होईल. या प्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील सुयेकर, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, कार्यकारी संचालक Yogesh Godbole, board secretary Pradeep Patil, dairy महाव्यवस्थापक अनिल चौधरी, मार्केटिंग महाव्यवस्थापक जगदीश पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, प्रकाश आडनाईक, हिमांशू कापडिया, लक्ष्मण धनवडे, उपेंद्र चव्हाण, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील व इतर अधिकारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.